मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आता पुन्हा एकदा चर्चेत आलेली आहे. अर्थ खात्याचा विरोध असताना देखील राज्य सरकारनं ही योजना मंजूर केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. नेमका अर्थ खात्याचा काय आक्षेप होता, पाहूयात या रिपोर्टमधून. लाडकी बहीण योजनेला अर्थ खात्याचा आक्षेप. महाराष्ट्रावर सात पूर्णांक ऐंशी लाख कोटी रुपयांचं कर्ज. कर्जबाजारी भाऊ कुठून आणणार शेहेचाळीस हजार कोटी रुपये?
मुख्यमंत्री Mazi Ladki Bahin Yojana ही महत्वाकांक्षी आणि व्यापक योजना आज मी घोषित करत आहे.
राज्यातील Mahayuti सरकारनं मोठा गाजावाजा करून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. त्यानुसार राज्यातील दीड कोटी लाडक्या बहिणींना येत्या एकोणीस ऑगस्टला प्रत्येकी तीन हजार रुपयांचं रक्षाबंधन गिफ्ट दिलं जाणार असल्याचंही समजतंय. लाडक्या बहिणींसाठीच्या या योजनेमुळे महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीवर दरवर्षी शेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा आर्थिक बोजा पडणार आहे. राज्याची गंभीर आर्थिक स्थिती लक्षात घेता या योजनेला अर्थ खात्यानं आधीच विरोध केला होता. लाडकी बहीण योजनेसाठी लागणारे शेहेचाळीस हजार कोटी रुपये कुठून आणणार, या संदर्भातली तरतूद कशी करायची, राज्याची आर्थिक स्थिती बरी नाही, राज्यावर सात पूर्णांक ऐंशी लाख कोटींचं कर्ज असताना ही योजना आणणं कितपत योग्य आहे? मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा होण्यापूर्वीच योजनेसाठी चार हजार सहाशे सत्याहत्तर कोटी रुपये मंजूर कसे केले, असे अनेक आक्षेप अर्थ खात्यानं घेतले होते. मात्र हा विरोध डावलून मंत्रिमंडळानं योजनेला मंजुरी दिली, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. लाडकी बहीण योजनेच्या निधीवरनं आता राजकारण सुरू झालंय. तिजोरीत पैसे नसताना मोठमोठ्या योजनांची घोषणा कशासाठी? निवडणुका संपल्यावर योजना बंद होईल असा दावा संजय राऊतांनी केला. तर राऊतांच्या वक्तव्याची दखल भगिनींनी घ्यावी असं आवाहन नितेश राणेंनी केलंय.
याला आर्थिक बेशिस्त म्हणतात. देश और जब राज्य चलाते हो तो फिनेंशियल डिसिप्लिन होना चाहिए. आप चुनाव जीतने के लिए आपके तिजोरी में पैसा नहीं, आपके कटोरे में पैसा नहीं और आप बड़ी बड़ी योजना की घोषणा करते हो, उसे डिसिप्लिन नहीं कहते. कहाँ से पैसा लाओगे, इस बारे में आपको कोई आपके पास कोई योजना नहीं है.
एका बाजूला आमचं महायुतीचं सरकार लाडली बहीण योजना आणून आपल्याला आर्थिक सक्षम करू पाहत आहे, पण चुकून अगर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आपल्याला आर्थिक सक्षम करणारी ही योजना महाविकास आघाडीचं सरकार बंद करेल अशा पद्धतीची मानसिकता या महाविकास आघाडीच्या नेते मंडळींची आहे.
तर दुसरीकडे अर्थ खात्याला चिंता करण्याची काहीच कारण नाही असं मत सत्ताधाऱ्यांकडून व्यक्त केलं जात आहे.
सतरा अठरा लक्ष कर्मचाऱ्यांसाठी चौवेचाळीस हजार कोटीचा भार दिल्यावर आपली वित्तीय व्यवस्थे व्यवस्था ही अ, अडचणीत येत नाही. पण दोन कोटी अठ्ठेचाळीस लक्ष बहिणींना आपण जर तेवढेच पैसे जवळपास छेचाळीस हजार कोटी दिले, मग वित्तीय व्यवस्था अडचणीत येते. हे कोणतं अर्थशास्त्र आहे?
आता म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगून ठेवतो, ह्या सावत्र भावांपासून सावधान राहा. हे तुमच्या योजनांच्या विरोधात आहेत, परंतु सरकारने घेतलेली भूमिका स्पष्ट आहे, ठाम आहे. जे सरकार जे बोलतं ते करतं आणि जे होणार आहे तेच आम्ही बोलतो. त्यामुळे विरोधकांना अं, त्यांना उत्तर माझ्या लाडक्या बहिणी आणि माझे लाडके भाऊ नक्की देतील. लाडक्या मुलापेक्षा लाडकी बहीण आणि लाडका भाऊ केव्हाही चांगला आहे.
सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही असं म्हणतात. मात्र कितीही कर्जबाजारी असला तरी भाऊ आपल्या लाडक्या बहिणींसाठी खर्च करताना मागं पुढं थोडंच पाहणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.
Zee चोवीस तास.